आता आपण पाहणार आहोत कांदा आणि डाळिंबीचे दर.
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तर, सत्तर रुपये, साठ, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी सचिन.
पंच्याऐंशी रुपये आगे चलो. नव्वद
नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शंभर, शंभर रुपये अरविंद. पहिला पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे पस्तीस रुपये गणेश. एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे पासष्ट, सत्तर, एकशे पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी रुपये गणेश. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये मार.
लिखो पैंसठ,
पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी रुपये म्हणजे
सत्तर, ठीक है, ठीक है.
पंच्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, शंभर, एकशे पाच, एकशे पाच रुपये धनंजय. एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये.
पूरा छाता ले टाइट
पाच, सहा, सात, आठ, नऊ.
गोटी साठ रुपये किलो. ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे, पाहू शकता. एकशे पाच रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता. एकशे पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता, एकशे पाच रुपये दर भेटलेला आहे. आजचा हायस्ट दोनशे दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता, दोनशे दहा रुपये किलो. शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता. एकशे पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता. एकशे ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता. गोटी तीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
साठ रुपये किलो दर भेटलेला आहे. माल पाहू शकता.
पन्नास रुपये, पंचावन्न, छप्पन, सत्तर, एक हजार साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सात, सात, सत्तर, आठ, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी बाय ठीक पंच्याऐंशी, ऐंशी, सत्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर, शंभर वर्षाची गया गया गया. एकशे पंधरा रुपये चित्र. सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, माल.
अस्सी.
ऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शंभर.
बडा एकशे दहा.
एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये,
लिखो. बीस बीस बीस. बडा पंचवीस.
एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, बरोबर. वीस, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तर, अठ्ठावन्न, एकोणतीस रुपये, वीस रुपये, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एकेचाळीस, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तर, अठ्ठावन्न रुपये, पासष्ट, सासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, सत्तर म्हणजे पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी पाहिजे म्हण. त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी ओपी म्हण.
नब्बे लिखो एक.
नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शंभर, शंभर रुपये चार. पहिला इथं आवाज. एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस पाठी बोले. सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी बीजी. नव्वद, नव्वद, जे के शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस रुपये.
एक छोड़ देगा, दूसरा भी ले लेगा तू. क्या फायदा तेरे को छोड़ के दूसरे बोलता है तू? क्या फायदा तेरे को छोड़?
कांदा आवक आज कमी प्रमाणात आहे, पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर तीस रुपये किलो दर भेटलेला आहे, तीस रुपये किलो. मोठा कांदा पाहू शकता, एकोणतीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
गोल्टा कांदा, मीडियम कांदा सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. जोड कांदा सरासरी अठरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. अठरा रुपये ते पंचवीस रुपये किलो. चिंगळी कांदा वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा पाहू शकता, वीस रुपये किलो. जोड कांदा पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो सरासरी दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा सतरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे चिंगळी कांद्याला. मीडियम कांदा गोल्टा तेवीस रुपये ते अठ्ठावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि मोठा कांदा एकोणतीस रुपये ते तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी.